नमस्कार, अ, मी Umesh patil. मित्रांनो, काय आहे की आपल्याकडे आता एक अ, तुम्हाला कोंबडी आहे आणि अ, ती कोंबडी आता तुम्ही बघत असाल तर नॉर्मल श्वास अ, घेताना तुम्हाला दिसत असेल. ठीक आहे, हे बघा नॉर्मल. ह्याच्यामध्ये काय होतं की पक्षाला लंगडे पण येतं. त्याच्यानंतर अ, खाद्य पाणी खाणं बंद करणं, तोंड उघडून श्वास घेणं, म्हणजे काय होतं तर श्वास घ्यायला त्रास होतं. ठीक आहे, तर ह्याला ब्रुडिंग निमोनिया किंवा ॲस्परजेलेसिस नावाचा हा रोग आहे. ठीक आहे, बरेच लोकं काय करतात की सर्दी म्हणून ह्याच्यावर अ, उपचार करतात आणि आपला पक्षी असतो तो मरतो. ठीक आहे, तर हे कशामुळे होतं तर अ, सांगायचं झालं तर तुमच्या इथे प्रॉपर व्हेंटिलेशन नसेल, म्हणजे तुमच्या फार्ममध्ये शेडमध्ये, तर किंवा दुसरा प्रॉब्लेम काय असतो की अ, तुमच्या इथे अ, एक मिनिट दिखा, तुमच्या इथे काय होतं की तुम्ही ह्या पद्धतीने अ, भांडी अ, तुम्ही लावताय, ठीक आहे, आणि आपला गावठी पक्षी काय करतो की जे जे आपण खाद्य ठेवले त्या ठिकाणी काय होतं की अ, पक्षी अ, वेस्टेज जास्त करतो आणि वेस्टेज जास्त केल्यामुळं काय होतं की तिथे आपण आता उन्हाळ्यामध्ये आपण स्प्रिंकलर लावतो आणि ते जमीन ओली होते आणि ते जमिनीवर फीड अ, पडलेलं असतं आणि ते फीड पक्षी खातो आणि त्याच्यामुळं काय होतं की पक्षाला फंगस म्हणजे ॲस्परजेलोसिस नावाचा जो अ, फंगसमुळं होणारा जो रोग आहे तो होत असतो आणि ह्याच्यामुळं आपल्या फार्ममध्ये अ, पक्षी लंगडे होणं किंवा तोंड उघडून श्वास घेणं त्या पद्धतीचं, ठीक आहे, त्याच्यानंतर सुस्त होणं, अ, खाद्य न खाणं, तर ह्या सर्व गोष्टी होत असतात. तर ह्यासाठी आपल्या पक्षाला आता तुम्ही बघत असाल तर हा पक्षी आपल्याला नॉर्मल तोंड उघडून श्वास घेतो, तर ह्यासाठी आपल्याला आता उपचार करायचे. ठीक आहे, तर हा तोंडली, तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला पहिल्या प्रथम फीड जे आहे ते आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. मी अ, प्रत्येक अ, याच्यामध्ये सांगत असतो की अ, फीड ओलं करून घ्या, ओलं करून घ्या. ओलं केल्याने काय होतं की पक्षाला अ, लगेच सहज गिळता येतं आणि आपल्याला कुठल्याही पद्धतीचा प्रॉब्लेम होत नसतो. ठीक आहे, तर आधी आपण त्याला पक्षाला नॉर्मल थोडंसं पाणी पाजूयात, कारण ह्या पक्षाने जवळपास एक ते दीड दिवस पक्षाने खाल्लंच नसेल. अ, तर आपल्याला ह्या ह्या पद्धतीचे असे छोटे छोटे अ, गोळे बनवायचे आहेत, असे लांब बनवा आणि ते सहज तुमचा पक्षी खाईल या हिशोबाने पक्षाला ह्या पद्धतीने भरवा. ठीक आहे, पक्षाला भरवायचं पूर्ण त्याचा जो पोटा आहे तो पूर्ण अ, पॅक होईपर्यंत आपल्याला पक्षाला फीडिंग करायचं. ठीक आहे, बघायचं की पक्ष्यांनी व्यवस्थित असं गिळलंय का. आपल्याला फीड ओलं केल्याने काय होतं की पक्षाला व्यवस्थित असं गिळता येतं आणि या पद्धतीने, ठीक आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने पक्षाला आपल्याला भरवायचं आहे. ठीक आहे, जसं जसं भरवणार थोडा गॅप द्यायचा. ठीक आहे, बघायचं पक्षीने गिळलं आहे का, त्यानंतरच भरवणार. तर बरेच लोकं काय करतात की पक्षाला फीडिंग करतानाच पक्षी मारतात आणि चुकीच्या पद्धतीने अ, हे केल्यामुळेच हा प्रॉब्लेम होतो. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने आणि साधं पाणी सध्या पाजत चालला तिला, नॉर्मल तुम्हाला मी शेवटी तुम्हाला काय ट्रीटमेंट करायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे. या पद्धतीने पूर्ण जोपर्यंत तिचा पोटा भरत नाही आहे तोपर्यंत तिला कंटिन्यू असं भरवत राहा. ठीक आहे. तर यासाठीच मित्रांनो आपल्या फार्ममध्ये प्रॉपर व्हेंटिलेशन असणं गरजेचं आहे, चांगलं फीड देणं गरजेचं आहे. मी नेहमी सांगत असतो की आपल्याला फीड चांगलं द्यायचं आहे, जुनं फीड द्यायचं नाही आहे. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने जर आपण गोष्टी कुक्कुटपालनामध्ये करत असू तर आपल्याला नक्कीच फायदा होतो. आपण सांगतो की मार्केटचं वेस्ट आणतो, हे आणतो, ते आणतो, तर त्याच्यामध्ये किती प्रकारचे फंगस असतं आणि एक ना एक दिवस आपल्या इथे असा येतो की पक्षी आपल्या इथे मॉर्टिलिटी होते. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने हळूहळू आपल्याला हे करायचं आहे, फीड भरवायचं आहे पक्षाला. ठीक आहे. थोडं दोन तीन वेळा फीड भरवलं की मग पाणी भरवायचं, म्हणजे पक्षी व्यवस्थित आपला रिकवर होतो. म्हणजे तुम्ही कंटिन्यू तिला दोन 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 ते तीन दिवस तिला वेगळंच ठेवा. कारण काय होतं की आजारी पक्षी असला ना त्याला बाहेरचा जो दुसरा जो चांगला पक्षी आहे तो खूप असा त्रास देत असतो. ठीक आहे. आणि त्याच्यामुळे आपला पक्षी जास्त वीक होत जातो आणि शेवटी आपला पक्षी जीव तोडून देतो. म्हणजे एक सांगायचं झालं तर आपल्या पक्षाची मॉर्टिलिटी होते. तर ह्या गोष्टी होऊ नये यासाठी आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण फीडिंग केलं तर बघायचं, विदाऊट फीडिंग तुम्ही पक्षाला हा विदाऊट फीडिंग तुम्ही पक्षाला कुठल्याही प्रकारचं मेडिसिन देऊ नका, अँटीबायोटिक्स अजिबात देऊ नका. मल्टीव्हिटॅमिन्स दिलं चालतं पण अँटीबायोटिक्स तुम्ही अजिबात देऊ नका. ठीक आहे. आणि पक्षाला जर गिळायला प्रॉब्लेम होत असेल तर थोडं ह्या पद्धतीने थोडं थोडं दाबत चला, जोपर्यंत आपला पोटा पक्षाचा फुल होत नाही. आता बघत असाल तर भरपूर मोठ्या चांगल्या पद्धतीने आपल्या पक्षाचं पोट फुगलेलं आहे. ठीक आहे. तरीही आपण त्याला थोडंसं फीडिंग अजून करूयात, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त एनर्जी तयार होईल आणि आपला जो पक्षी आहे तो लवकर कवर होऊ शकतो. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, तर तुमच्या इथे लिटर खराब असेल तर त्याच्यामध्ये फंगस असेल तर काय करू शकता तुम्ही की एका लिटरमध्ये एक ग्रॅम कॉपर सल्फेट, ज्याला हिरवा तोता आपण बोलतो, तर ते घ्यायचं आणि त्या लिटरवर तुम्ही फवारणी करू शकता. ठीक आहे. दुसरी गोष्ट काय आहे की आता ह्या पक्षाला आपल्याला कॉपर सल्फेट जर तुमच्याकडे असेल तर एका लिटरमध्ये अर्धा ग्रॅम टाकायचं आणि तेच पाणी याच्यातून याला पाजायचं. ठीक आहे. किंवा दुसरा ऑप्शन तुमच्याकडे इंड्रोसिन बी एच असतं किंवा मग इंड्रोसिन असतात, प्लेन इंड्रोसिन, ते पण तुम्ही तुमच्या ह्या पक्षाला देऊ शकता. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. आता माझ्याकडे आहे ते लिओफ्लॉक्सासिन आणि हे शंभर एम जीमध्ये आहे, तर आपण याला zero zero point two M L zero point two M L आपण याला देणार आहेत. ठीक आहे. तर आपल्याला हे zero point two M L घ्यायचं आहे कारण हे शंभर एम जीमध्ये आहे. तर zero point two M L म्हणजे किती, तर एवढंच घ्यायचं आहे. आणि एवढं घेऊन आपण बाकीचं पूर्ण हे पाणी आपण तयार केलं. ठीक आहे. आणि पाणी तयार केलेलं हे आपण आपण पक्षाला नॉर्मल हळूहळू पाजणार आहे. जास्त जोरजोराने पाजू नका, नाहीतर तुम्ही काय करताय की जोरजोराने पाजल्यामुळं पक्षी लगेच आपला दगावला जातो. ठीक आहे. तर ही आपल्याला काळजी घ्यायची आहे की आधी फीड भरवा, फीड भरवल्यानंतर पक्षाला इंजेक्शननेच पाणी पाजा, म्हणजे तुमचा पक्षी लवकर रिकवर होतो. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही कितीही पाणी पाजलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे. पण डोस आपल्याला झिरो पॉईंट टू द्यावा आणि इंड्रोसिन वगैरे असेल, बी एच वगैरे असेल, टू हंड्रेड एम जीमध्ये असेल तर झिरो पॉईंट वन वापरा. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही जर केलं तर तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होऊ शकतो. ठीक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.